कोल्हापूर शहरातील सायबर चौकात एका सँट्रो कारने 6 जणांना चिरडल्याची घटना घडली आहे. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीस्वार काही फुटांपर्यंत हवेत उडून डांबरीवर आदळले. यात चालकासह 3 जण ठार झाले असून 5 जण जखमी आहेत. तर 3 दुचाकी आणि एका कारचं मोठं नुकसान झालं आहे. या अपघातातील कार चालक हे शिवाजी विद्यापीठाचे निवृत्त कुलगुरू होते. अपघातात त्यांचाही मृत्यू झाला आहे. शहरातील सायबर चौकात दुपारच्या सुमारास चांगलीच वर्दळ असते. दरम्यान काही लोक दुचाकीवरून रस्ता ओलांडत होते. त्यावेळी सर्व वाहनांचा वेग कमी होता. प्रत्येक जण जागा मिळेल तशी वाहने पुढे नेत होते. इतक्यात एका भरधाव वेगाने आलेल्या कारने 2 ते 3 दुचाकींना जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील लोक काही फूट फेकले गेले. जोराची धडक बसल्यामुळे काही लोक गंभीर जखमी झालेले आहेत. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 5 जण गंभीर जखमी आहेत. सुदैवाने यात एक चिमुरडी वाचल्याचे पाहायला मिळाले आहे. अपघातानंतर स्थानिकांनी जखमींना रुग्णालयात दाखल करण्यास मदत केली. मात्र तिघांना मृत घोषित केलं आहे. राजारामपुरी पोलीस आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी प्रयत्न करत होते. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्यामुळे मोठा गोंधळ उडाला होता.